हरिभक्ती परायण प्रकाशराव जाधव गुरुजी यांना विनंती करतो की आपण संत श्री भगवानगिरी बाबांचं आपल्या संस्थांच्या वतीने स्वागत करायचं आहे. आणि महाराजांना विनंती करतो कृपया आपण वीस ते पंचवीस मिनिटं श्यामसुंदरगिरी महाराजांचं आगमन होईपर्यंत आपण या ठिकाणी आम्हाला सर्वांना उपदेश करायचा. सर्वांना विनंती आहे कृपया दत्तात्रय भगवान की संत श्री भगवानगिरी बापू की संत श्री महंत श्री गोपाळगिरी बापू की
जय, जय, जय.
माफ करा, ज्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आपल्या परिसराचं भूषण, गेल्या वर्षीच भव्य दिव्य महाराष्ट्र नावलौकिक ज्यांनी मिळवला श्रीकृष्ण मठाचे मठाधिपती योगीराज बाबा यांचं आगमन झालेलं आहे. बाबांचंही सुद्धा या ठिकाणी गुरुजींना विनंती करतो कृपया आपल्या संस्थांच्या वतीनं या कथेप्रसंगी योगीराज बाबा यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सरांना विनंती करतो कृपया आपण बापूंचंही सुद्धा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. अतिशय सुंदर कार्तिक पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती मंदिरातील गाभाऱ्यातील मूर्तीचा जीर्णोद्धार येत्या पाच अकरा दोन हजार पंचवीस रोज बुधवारी संपन्न होणार आहे आणि त्यानिमित्ताने हे भव्य दिव्य अखंड दत्तनाम सप्ताह आयोजित केलेले आहे. आज या कथेची सांगत आहे, त्यामुळे बरीचशी भक्तमंडळी या ठिकाणी आलेली आहे. परंतु ज्यांच्या मुखारविंदातून आपण ही कथा श्रवण करीत आहोत श्यामसुंदरजी रामगिरी महाराज काही कामानिमित्त थोडंसं त्यांना वेळ होतोय, तोपर्यंत संत श्री भगवानगिरी बाबा यांच्या वाणीतून आपल्याला ही कथा प्रवचन या ठिकाणी ऐकायचं आहे. सर्वांना विनंती करतो कृपया आपण आजूबाजूला थांबलेल्या सर्व भक्तांना आपण या ज्ञानमंडपाकडे यावं.
असो या ठिकाणी माई बापू आवाज बंद झाले तर बरं आहे, नाही बरं आहे, राहू दे, बरं आहे. जवळ इतक्या दूर आवाज जाते. गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. आत्रि अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ आनंदगीर बापू की
अनगीर महाराज की जय.
असो, या ठिकाणी मायबापो माझं नुकतंच या ठिकाणी मायबापो आगमन झालं. आमचे महंत गोपाळगीर बापू यांचं दर्शन घेतलं, मालकाचं दर्शन झालं आणि बापून सांगितलं की महाराज तुमचे शिष्य श्याम महाराज आणखी पण आले नाहीत, मग मग त्याची थोडी जागा तुम्ही भरून काढाल का? मी म्हटलं बापू हो <laughs> हो तुमची कृपा असेल, माझ्या आनंदगीर बापूची कृपा असेल ना तर मी जरूर बोलल. आलं का लक्षात? नाही. बापून आशीर्वाद दिला आणि इकडं पाठवलं माय बापू, आणि तुमच्या सेवेकरता या ठिकाणी मला बापून आज्ञा दिली. त्या नियमाप्रमाण माय बापू करविली तैसी केली खटपट, वाकडी की नीट देव जाणे. आता गुरु महाराज करून घेतील त्याप्रमाणे महाराज आपल्या बळे नाही बोलवत, सखा भगवंत वाचा त्याची. महाराज आपल्या बळे किंवा आपल्या शक्तीनं आपण काही करू शकत नाही महाराज. सर्व काही कृपा आहे ना त्या भगवंताची कृपा आहे माय. हो, मायने देखील एका ठिकाणी गुरु महाराजाकडे विनंती केली, तुम्ही सर्व ऐकलेला पण थोडक्यात सांगून पुढे जातो. मायने देखील सांगितलं की देवा, ज्यावेळेस आमच्या दत्तमालकानं मायला सांगितलं की माय हे या तिघांना मोठा अभिमान झालाय बरं, आणि या तिघा तिघांचा अहंकार नष्ट करण्याकरता माय तुला याचे तोडर पायाला बांधावं लागते. हो महाराज, आमच्या अनुसया माय हरतीत चकित झाल्या आणि सांगितलं, देवा एवढं मोठं कार्य, एवढा मोठा अधिकार माझा नाही हो. हो मला हे काम तुम्ही नव्हतं बरं सांगायचं, पण मालकानं सांगितलं, दत्त मालकानं, माय हो आम्ही आहो ना, तुम्ही कशाला चिंता करता. मायला आमच्या दत्तप्रभूनं आव्हान दिला आणि मायनं सांगितलं, एवढे करणे तुम्हासी, मी आहे निमित्ताची दासी, अनाथाच्या हाते करविसी कार्य तू आपुले. देवा मी निमित्ताची दासी हो, हो मी अनाथ हो, अनाथ हो, अनाथ हो. हा पण अनाथाच्या हाते करविसी कार्य तू आपुले. मालक, मालकाला विनंती केली, मायकीने तोंडावर बांधले. पुढचा भाग तुम्ही पूर्णपणे ऐकलेला आहे महाराज. मला एकच सांगायचं होतं की असा अनाथाचा अनाथ असणारा परमात्मा आमचे दत्त मालक कशा प्रकारचं महाराज. हो, कोण्या भक्ताकून, कोण्या भोळ्या भक्ताकून, कोण्या महाराज बोलविता धनी वेगळाची, आलं की लक्षात नाही, वेगळेच महाराज. असू द्या, या ठिकाणी अशा प्रकारचं आमचे श्यामसुंदर महाराज आज सात दिवसापासून सहा दिवसापासून गोड कथा करीत आहेत. आजचा शेवटचा दिवस आहे महाराज. हो <laughs> म्हणून मायबापो शेवटच्या दिवशी काही वेळ का होईना पण मला संधी सेवा करायला मिळाली. माझ्यावर माझ्यासारखा भाग्यवंत मीच म्हणा हरकत नाही. काय बापू. <laughs> चला तर अशा प्रकारचं मायबापो मायनं तोडर बांधले. पुढचा कार्यक्रम काय पुढचा कार्यक्रम तुम्ही पूर्णपणे ऐकलेला आहे. आता मला एक सांगायचं आहे, राहिलेलं जे अशा प्रकारचं महाराज शिल्लक आमचे श्यामगीर महाराज करून घेतील. पण मला सांगायचं आहे, आमचे मालक दत्तमालक या कर्मसृष्टीला आले, कशा करता आले, का आले, हेच मला थोडं आज जाणीव करून द्यायचे आहे मला. हो, जीवासाठी अवतार आले कर्मभूमीवर, महाराज जीवासाठी अवतार आले कर्मभूमीवर. कशा करता आले मालक? आला परंतु नाही गेला विश्वाचा बाप, त्रिगुणाची वेणी तोडून निवारे त्रिताप. महाराज या कर्मसर्टीला दत्तमालक कशा करता आले हो? काय कारण होतं? युद्ध करायचं, मारामारी? नाही नाही, केवळ एका जीवाच्या उद्धाराकरता. जीवाच्या उद्धारा पवे घातले स्मरणाचे, मोक्षाची आवड जासी तोची दत्त वदती वाचे. नाममुखी पडता पर्वत जळती पातकाचे, कोटी कुळ्या उद्धरती सार्थक होईल जन्माचे. महाराज आता या ठिकाणी आमच्या बापून जे कार्य उभं केलं ना महाराज, हे केवळ जीवा करताय, जीवाच्या उद्धारा करताय महाराज. जीवाच्या उद्धारा करता महाराज दोन गोष्टी, लेने को दत्त नाम, देने को अन्नदान, डुबने को अहंकार, तरले को लिन्ना लिंता. महाराज जीवाच्या उद्धारा पोवे घातले स्मरणाचे. आता ज्याला मोक्षाची आवड, ज्याला खरंच आपला उद्धार व्हावं, आपला जीवाचा उद्धार व्हावं, आपल्या आलेल्या जन्माचं हित व्हावं.
आलिया जन्माचे करावे स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित.
आलिया जन्मासे करावे
स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित, जन्माचे करावे स्वहित, आलिया जन्माचे करावे स्वहित.
आलिया आलिया
म्हणा दत्त दत्त वेळोवेळा, म्हणा दत्त दत्त वेळोवेळा, म्हणा दत्त दत्त वेळोवेळा, म्हणा दत्त आलिया जन्मात करावे स्वाहित, आलिया जन्मात करावे स्वाहित, आलिया जन्मात करावे स्वाहित, आलिया जन्मात करावे स्वाहित.
आलिया जन्माचे करावे स्वहित, मना आनंदत्त वेळोवेळा. महाराज या ठिकाणी महाराज जीवाची करुणा तुझ्या मनातून आहे देवा, उतराय काय व्हावे नाही पदार्थ बरवा, नाशिवंत देवनिया घ्यावा अविनाश ठेवा, आयशा तू कृपावंत दत्त स्वामी दयाळुवा. महाराज देवाला दत्तमालकाला जीवाचा कळवळा अंतकरणापासून आहे महाराज. हो, पण मालक सांगतात अरे मला काही नकोय, नाशिवंत घ्या आणि शाश्वत वस्तू घ्या. महाराज आपण ज्यावेळेस गुरुला शरण जातो त्यावेळेस काय देतो, फक्त काय करतो अशा प्रकारचं महाराज तन मन धन देह गुरुला अर्पण, सगळं नाशिवंत. याच्यामध्ये एक तरी शाश्वत आहे का? नाही. म्हणून महाराज म्हणलेत हो नाशिवंत घ्या आणि शाश्वत द्या. आपण नाशिवंत घ्या गुरु महाराजा, पण आपल्याकडून शाश्वत नाशिवंत घेऊन शाश्वत वस्तू आपल्याला गुरु महाराज देतात. मायबाप केवढा उपकार आहे मालकाचा. म्हणून मायबापो या ठिकाणी आमच्या बापून कार्य उभं केलं. प्रत्येक जीवानं अशा प्रकारचं महाराज नामस्मरण केलं पाहिजे, पहारा केला पाहिजे अशा प्रकारचं महाराज. हो, आलं का लक्षात नाही? आलिया जन्माचे करावे सोहित, मना आनंदत्त वेळोवेळा. काय म्हणले महाराज? आपण जन्माला आलो ना, आलो ना माय माय बाप, म्हणून त्या प्रभूचं स्मरण केलं पाहिजे. आपण नाही हो प्रपंच करण्याकरताच आलो, नाही हो या संसारामध्ये
या सर्वांनी सर्वांनी टाळ्या वाजवायचे. बापूचं आगमन झालेलं आहे.
रममाण होण्याकरताच नाही हो आलो आपण. आपण प्रभूचं ध्यान करता करण्याकरता आलो. प्रभूला आपण वादा केला हो, आलं का लक्षात नाही? हो महाराज, अंधार कोटील तर उलट टांगले, आता माझं लवकर सोडा. दीनदयाळा भक्त वत्सला येऊ द्या माझी दया, तुम्हा वाचोनी कोण तारील सखया, चुकूनही मी चुकलो देवा निष्ठुर नका हो. आपण त्या ठिकाणी वादा केला, प्रभू अरे मला इथून थोडं सोडा, इथून मोकळं करा प्रभू मला, मी तुमच्या नामाला विसरणार नाही, तुमचं नाम मी रात्रंदिवस तुमचं भजन करील. हो, वाच या वाचून मी अन्यथा नाही हो काही करील करणार. बघा बघा माय बाप काय वादा केला. म्हणून एका ठिकाणी मालक म्हणतात, भगवंताशी देऊन वचन मानवा झाला तू बैमान, आता तरी सावध होऊन करी स्मरण गुरुनामाचे. झालं गेलं माय बाप, हो हो झालं गेलं, पण आता तरी सावध, आता तरी हात पुढे हाची उपदेश करा, नका करू नाश आयुष्याचा. झालं गेलं, विसरलं असेल विसरू द्या, पण आता कळालं ना, आता तुम्ही आम्ही सद्गुरूला शरण गेलो ना, गुरु महाराजांना आपल्याकडे नामाची तलवार दिली ना महाराज, नामाचं शस्त्र दिलं ना हो, मग आपल्याला काय चिंता आहे महाराज. ऐसे नाम सुखदायक, नाम निर्विकल्प कल्पतरु देख, भक्तजनासी तारक या भवार्णवातुनी. नामाची तलवार अशी आहे महाराज. हो, ऐशी नामाची तलवार करू काळाचा संहार. काळावर मात करणारे आमच्या गुरु महाराजचं नाम आहे महाराज. म्हणून नामाशी
गुरु संत कुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा, गुरुविन मार्ग नाही तुझा,
वा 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 नाही तुझा.
देवा पाहता
हो, जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो दत्त मालक की जय हो, दत्त मालक की जय हो.
गुरु संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन मार्ग नाही तुझा, देवा पाहता त्रिलोकी.
आले का आता? <laughs> सुंदर अशा प्रकारचं माय बापू हो असू द्या.
आता या ठिकाणी अशा प्रकारचं आमचे श्यामसुंदर महाराज आले आहेत, तरी पण मला एवढी सेवा सेवा करण्याची संधी दिली. सुंदर अशा प्रकारचं झालं माय बापू. पुढचा जे भाग आहे ते आमचे श्यामसुंदरगिरी महाराज सांगतील आणि मी या ठिकाणी पूर्ण विराम देतो. अशा प्रकारचं आमच्या आनंदगिरी बापूच्या कृपेनं आणि महंत गोपाळगिरी बापू यांच्या आशीर्वादानं हा कार्य सुंदर अशा प्रकारचं होत आहे आणि त्यातील मला थोडी सेवा घडली. आमचे महाराज आलेत, आता सेवा करतील आणि मी या ठिकाणी थांबतो. आनंद देव दत्त, आनंद देव दत्त, आनंद देव दत्त.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.